चहा पितायत. हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. तर इथे आज पंधरा ऑगस्टच्याच दिवशी पहा, मैत्रिणीकडे एक पूजा होती वास्तुशांतीचं, तो असणार आहे क्लिप. आणि ते पहा, मी योगा मेडिटेशन करत होते मॉर्निंगला. आणि पंधरा ऑगस्टच्याच रक्षाबंधन होतं त्या दिवशी. मुलांचं तर तुम्ही पाहिला व्हिडिओ व्लॉग. घरातली सगळी कामं केली आणि अशी म्हणजे व्यायाम केल्यानंतरच सुरुवात करते. गरम पाणी पिते, सगळी निगेटिव्हिटी काढते पहिले, म्हणजे झाडू घेतला ना घरातली सगळी निगेटिव्हिटी जाते. फ्रेश झाले, आंघोळ केली डोक्यावरून आणि सद्गुरू माईंचं दर्शन घेतलं, कारण खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे आमच्या घरात आता ही. प्राचीची तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ तर समजलं असेल, रक्षाबंधनच्या व्हिडिओमध्ये आहे. तर पोळ्या करून घेतल्या, आंघोळी झाली आणि शूटिंग शॉर्ट्स बनवण्यासाठी मी ड्रेस वगैरे घातला आणि घेवड्याची भाजी शूटिंग क सुकी बनवत होते. प्राची शूट करत होती आणि ती बोलली मम्मी, मग तिला वेळ होता, मग तिने कॅमेरा घेतला आणि शूट केलं. हे पहा, मी पहिली टेस्ट पण बघितली आणि खूप भूक लागलेली. मग मी काहीच खाल्लेलं नव्हतं. एक्झरसाईज झाली, कामं झाली, पाहिले असतील तुम्ही. आणि हे सगळं भूक लागली.
इथे बघा काकांचा नवीन युनिफॉर्म.
काकांना
तर तुम्हाला आता टीशीच समजायला लागले ना हो.
मग कसं समजतं तुला?
मग आता तुमचा पास संपला तरी तुम्ही बिंदास जाऊ शकताय, आहे का नाही?
हम्म.
बघा.
रक्षाबंधनचा हा पहिला व्लॉग आला आणि याच्यानंतरच आम्ही संध्याकाळी रक्षाबंधन करून घेतलं आणि माझी मैत्रीण आली बोलवायला मला, चला म्हणून, त्यांना पण इन्व्हाइट केलेलं. तर या रेश्मा आणि सुप्रिया दोघी जावा जावा एकत्र. तर तो त्यांनी पण आता हे हा एक रूम घेतला. तर मग त्याची पूजा होती, मग तिने मला दोनदा सांगितलं व्हॉट्सअपला पण आणि खाली भेटलेली की पूजेला या म्हणून. मग गेलो आम्ही. हे पहा, ही रेश्मा आहे आणि तिचं घर आहे ती सुप्रिया आहे. तर बघा रक्षाबंधन त्यांच्या घरी पण चालू होतं.
रक्षाबंधन चांगला दिवस घेतलाय की त्यांनी. हा, पूजेमुळं.
तुझा तुझा काढला. इकडे बघा झाल्यानंतर.
राखी बांधायची. ते मी घेऊन त्यांना आले ते.
हम्म.
मामा.
बापरे, मला बसायला भेटणार झाले असं झालं. घ्या घ्या घ्या.
नाही.
दिदे.
उद्याला एक रात्र तरी राहावं. आमचं काय नाही.
हॅलो, मॅडम कुठे आहे? त्या बोलवा ते.
माझ्यावर पाठवा, माझ्यावर पाठवा.
केलंय काम. हा, आणि की ह्याच्यात पण आहे ना गॅलरी. काम छान केलंय. व्हाईट मुळे आहे ना लाईट एकदम हे होते. शेगडी नवीन लावली.
तिकडं असं.
<laughs> हम्म.
इथे जेवण बनायचं तिकडे.
त्यांचे सगळे.
जाऊ बाई, ही पण जाऊ का?
<laughs> हम्म. हम्म.
त्या मावशी, ती वहिनी.
हा, बरेच आल्या त्या सगळ्या.
नाही बाई. ताई.
गुलाबजामुन, दोन भाज्या ना ग, हम्म, मसाला पुरी, सलाड, दाल राईस. चला आम्ही जेवतो आता. तर जेवण वगैरे आम्ही अक्कांकडे गेलेलो. तुम्ही पहिल्या रक्षाबंधनच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल मिस्टरांना पण र ओवाळताना, राखी बांधताना. आणि मग दाजींना पण ना मी बांधते इथं राहायला आल्यापासून दरवर्षी राखी असते माझी. मग त्यांना बांधून जाते त्यांची मुलगी बाई, बहीण नाही आहे त्यांना. आणि मग त्या मा माझ्या मोठ्या जाऊबाई पण बांधायच्या. सगळ्यांची आठवण काढत बसतात. आता अश्विनी बांधते, पहिली पद्मा बांधायची. आणि ह्या मैत्रिणीचं घर आवडलंच असेल तुम्हाला, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. असेच प्रेम देत राहा, प्रेम करत राहा. आयुष्य खूप सुंदर आहे. आणि नेक्स्ट व्लॉग हा लवकरच येणार आहे, तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कमेंट्स करत राहा आणि माउथ टू माउथ पण देताच तुम्ही कमेंट. तशाच तुम्ही लिहित पण जावा कमेंट, म्हणजे मला कळेल की व्हिडिओ म कसे अपडेट केले पाहिजेत. तर thank you so much. पुन्हा बोलते. Bye, see you.